पुढे आपल्या सोबत आहे.
तर काय
आता आम्ही आलो होतो बँकेत. तेव्हा बँक आमची कॅनरा बँक, सिंडिकेट बँक आहे आमची
कुठली बँक आहे रे? हा पण कुठल्या गाव, कुठल्या गावात? गाईज गाईज जो मला म्हणला चिखलीला जायचंय, तरी गाईज मला म्हणला अरे इकडे कुठे चिखली, इकडे कुठे?
कुदळवाडीमध्ये आलो, कुदळवाडी.
तर म्हणलं नाही आता कुठे चिखलीची कमाल नाही ती कुदळवाडीत कुठे चिखलीची कमाल काय तिचं नाव बघा, कुदळवाडी आणि चिखली म्हणायला लागलाय.
गाईज मला वाटलं का कळतंय नाही कळतंय, पण त्याला कळत होतं नाही काही.
हो, अरे हो, हो, चिखलीची कमान, हो, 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 हो. <laughs>
गाईज आता आम्हाला एटीएम चालू करायचं म्हणून आम्ही आता बँकेत आलोय.
ए, आले, चल.
एक कॅनरा एटीएम कार्ड ह्याच्यामध्ये आलोय. आता करणार मग तुम्हाला दाखव. आता आम्ही आता एटीएम ह्याच्यामध्ये गेलो होतो, पण काही झालंच नाही, कारण तीन तीन वेळा आम्ही केलं, झालं.
गाईज आता जास्त पण झाली.
आता परत बँकेत जायची वेळ आली. बँकेत आता सुट्टी जेवण्यासाठी. हे बघा गेट बीट सगळं बंद आहे त्याच्यात. काय करावं काही. पिवड्या पण कंटाळला. हे बघा पिवड्या, काय करणार. लहानपणी आम्ही अकाउंट उघडलो होतं, त्याच्यामध्ये मायनर, आता मेजर केलंय, एटीएम कार्ड दिलंय त्यांनी. आता ते चालू करण्यासाठी गेलो होतो एटीएम ह्याच्यात, पण ते काय होत नाही. होत नाही म्हणजे आम्ही केलं होतं पिन जनरेट हे ते, पण परत रॉंग पिन म्हणतंय. मग त्यांनी ॲक्टिवेट केलंय नाही एटीएम कार्ड, काय माहिती आता बघावं लागेल इथं जाऊन. काहीच आता आम्ही हे बघा आमचं एटीएम, एटीएम मध्ये पण गेलो होतो. काहीच पिन बिन मीठ का सगळं टाकलं. ते रिसीट बघा, तेव्हा खेळतोय रिसीट सोबत. दाखव रे पिवड्या, एवढं पिन चेंज केला आम्ही.
हे बघा गाईज,
लाजा लाजा नाही आम्हाला.
गाईज हे बघा,
हे बघा काही रिसीट, रिसीट दाखव रे.
हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, त्यात दोन पडले.
दोन पडत लय झालं नाही का. आता हे बघा हे आमचं पिन नाही एटीएम कार्ड. आता आम्ही हे केलं. गाडी चावी पाहिजे तुला. आशियाना मेरा जान तू है मेरी दून ते.
नाही झाले. अरे आता उघडा नाही यायचा.
इकडे थांब थांब बाबू, तसं नसतं करायचं. उघड
आई शपथ, मला येत नव्हतं का रे?
मग विषय आहे का? हे बाबा काय मा भाऊ बघ असले कुठं नाही करतय. राहू दे भाऊ, लाव इथं, इथं अडकव.
बॅग बॅग बी आताच आहे.
बघा ना
भाऊ तुझ्या रिसीट, भाऊ रिसीट
रिसीट काही. अरे रिसीट पडू नको.
फेकून दिलो का ते कामाच्यात? काही कामाच्यात माहिती का? आठवी पिन चेंज केलेला.
गाईज आता आम्ही आता जाणार घरी. या हमारा ड्रायव्हर, ड्रायव्हर तेरे माँ का भोसड़ा ड्रायव्हर, ड्रायव्हर गाडी निकाल.
काय घाललं मला शिवाय द्यायचं.
ड्रायव्हर माझा शोध आहे काय, ड्रायव्हर साधा नाही, तुम्हाला माहिती आहे आपला ड्रायव्हर कायम हात आहे.
म्हणजे तिकडे तिकडं ठोकून टाकतो कुठं.
काही आता आम्ही जाणार घरी, घरी जाऊन आता मजा करणार. मजा म्हणजे काय मजा बिजा नाही, वाट लागली सरळ जाऊ दे आता.
ए कुठं वापस जायचं का सरळ जायचं? सरळ बाहेर रोड.
काही आम्हाला वाटलं होतं आज फोन पे बिन पे चालू करावं, पण काही झालंच नाही.
चिखल लागला काय पायाला?
काय लागलंय? काही चिखल लागलाय पायाला. आई शपथ. काहीच मला दाखवतो नंतर पुढे काय होतंय काय नाही.
काहीच काय उद्या यायचंय वापस. काय काहीच उद्या मी बोलवलंय चोवीस तास काय करू नको म्हणते काही.
बघा ना, ते मॅडमला म्हणलं की आमच्याकडून चुकलंय का तुमच्याकडून? अहो काय एकच पिन टाकला आम्ही आठ वेळा, हा ते आठ वेळा नाहीच म्हणतोय तुम्ही टाकला, मग आमच्यावर एवढा विश्वास नाही का? मग घरच्यांचा पण नाही आणि ते बसेल पण म्हणते तुमच्यावर विश्वास नाही.
अरे आता आधी घरचे म्हणत होते, आता मशनी बी म्हणायला लागल्यात.
बघा ना काय. आता आम्ही आहे कुदळवाडी.
तर काहीच तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ कुदळवाडी पाडलेली.
हा काय ते आम्ही कुदळ
बघा यो जाऊ दे आता काय बोलायचं, शब्द नाही आपल्याकडे बोलायला.
चुतिया भगत काय, पण ही तर एरियामध्ये इतकं काही नाही का आपली. काहीच आता आम्ही चाललोय देवीच्या पाया पडायला, तुम्हाला दाखवतो. हे बघा आता आतमध्ये जाणार, तुम्हाला दाखवतो देवी दाखवतो काही तुम्हाला देवी. हे बघा ड्रायव्हर आपला, ड्रायव्हर आहे कर रे, ड्रायव्हर आहे खरंच.
आहे आहे काय चलो
तुम्हाला असं वाटत असेल तो ड्रायव्हर ड्रायव्हर तो खरंच तो ड्रायव्हर आहे, त्याला ड्रायव्हर बनायला आवडतं काही. हे बघा देवीचं मंदिर आपल्या इथं. आता आपण पाया बिया पडणार, नंतर परत जाणार, तुम्हाला दाखवतो.
पाय पडा दे.
आता आपण देवीच्या पाया बिया पडलोय, आता जाणार आपण कुठं? पुरुषांसाठी नाही काहीच, पुरुषांसाठी झालंय. आता आपण जाणार घरी, घरी जाय जायचंय. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. ए रायडर ए भाऊ ए नाश्त्याला कुठं करू नको.
टीम बघा कशी बसली तिथं, टीम बसली.
देवीच्या पाया बिया पडलोय, काय टेन्शन नाही काही,
Dhanvantari clinic,
कुठेही काही.
super motor driving school.
Motor driving सुरू आम्ही आमच्या आयुष्यात कधी असं केलं नाही काही. सगळ्या गाड्या येतात चालवायला, पण असं नाही येत, असं नाही कधी केलं. तेरी बातों में कभी राज अपने.
अरे टाकायची बाय
डॉगेश भाई, डॉगेश भाई थांबा दाखवतो काहीच. हे दमणे
two E two E two eight टाकायची बाय,
डॉगेश भाई काहीच. हे बघा डॉगेश भाई,
टू एट टाकायची बाय.
डॉगेश भाई खचत नाही, नावी खचत नाही. काही प्रचार प्रचार थांबला नाही पाहिजे.
गाईच प्रचार प्रचार थांबला ना पाहिजे तिथं काय तिथं हो हो
प्रचार आहे काही सगळीकडे प्रचार आहे.
अरे भासते पण जरा घरोघर शोधत चाललाय, पण ते पार्सल द्यायचं
गाईस, तुम्ही जाता का नाही प्रचारला तर सांगा, कारण प्रचारला जाणं चांगली गोष्ट आहे आणि वाईटही आहे.
ये बघ ये बघ.
वाईट गोष्ट ही आहे की कोणी कुठलेही पैसे खाते काही. आमच्या इथं काल आजी आली होती, पण आजी आजी म्हणती दादा मला त्या पार्टीकडून हजार रुपये, त्या पार्टीकडून हजार रुपये, असे चार पार्टीकडून चार हजार रुपये आणून दे, मी तुला माझं मतदान कार्ड देतो. आई शपथ म्हणलं आजी तुम्ही कसं तसं हो. त्या आजी घरच्या हसायला लागले. आजीला काय, आजी नव्हते हसत, आजी म्हणत असेल,
अजिबात असेल ह्यो आनंद येतोय का नाही, आनंद येतोय का नाही.
आजी म्हणत असेल सगळे तसे करतात, मी काही झालं नको नको तावत नको आपल्याला.
ह्यो पोरगाला तावत गेला, आपण बी जायचं का मग तावत? हो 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 हो.
ए भाऊ ए तावत नको, ए तावत नको, आपण कसं सज्जन आहे ना,
आपल्या समोर रायडर गेली करतोय.
राईट नाही करत आपल्याला. तुमचा लाडका तेजस वाघमारे आता बसलाय गाडीत. पिवड्या पिवड्याची ट्रान्सपोर्टची गाडी आहे गाईस. पिवड्याचं स्वतः ट्रान्सपोर्ट आहे, त्या गाडीत बसलोय आम्ही. त्या गाडीत बसलोय आम्ही. पिवड्या काय गाडीचं नाव?
अशोक लिलँड
गाडीचं नाव आहे. तुम्ही तुम्ही पण बसत असाल तर गाडी सबस्क्राईब करा, नसेल बसत तर फॉलो करा, काय फॉलो नका करू, लाईक करा.
लेलँड.